वैद्यकीय क्षेत्रात प्रवेश घेण्यासाठी परीक्षा मंडळ वतीने घेण्यात येत असलेल्या नीट परीक्षेत घोटाळा झाल्याचे दिसून येताच देशभरात चांगला संताप व्यक्त होताना दिसून येत आहे. नुकतीच घेण्यात आलेल्या नीटच्या परीक्षेत तब्बल साठ विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळाल्याने शंका व्यक्त केली जात आहे. याच परीक्षेत घोटाळा झाल्याचे दिसून येताच शहरातील गाडगेनगर पंचवटी चौकात बुधवार बारा जूनला अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वतीने निदर्शने देण्यात आली.
चार तारखेलाच लागला. तर या रिझल्टमध्ये म्हणजे सहासष्ट नाही तर सहासष्टपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क मिळतात. या एवढ्या मोठ्या लेवलच्या परीक्षेवर हे असे मार्क मिळणं म्हणजे एक संशयच आहे. हे तर ठीक आहे, सा सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क तर मिळालेच, त्यामध्ये असं घडून आलं की एका सेंटरवरती चौदा विद्यार्थ्यांना पूर्णपैकी पूर्ण मार्क, असं कसं होऊ शकतं? म्हणजे आपण बघ नीट नीटचा जर का आपण इतिहास बघितला तर या इतिहासामध्ये एक किंवा दोन मुलांना टॉपर येणं म्हणजे हे खूप मोठी गोष्ट आहे. यामध्ये एक साठपेक्षा जास्त विद्यार्थी येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आपण सर्वांनी यावर चिंतन करायला हवं.
यावेळी पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करीत परीक्षेची सीबीआय वतीने चौकशी करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगून आपल्या भारत देशातले अ, लाखो लाखो विद्यार्थी अ, आपली नीट नीटची परीक्षा देतात. तर हा म्हणजे एवढ्या मोठ्या परीक्षेमध्ये गैरप्रकार झालेला कोणालाच सहन होणार नाही. एकाच सेंटरवरच्या चौदापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क पडतात. त्यानंतर त्यांना ग्रेस मार्क मिळतात, म्हणजे सातशे अठरा, सातशे एकोणीस असे मार्क आत्तापर्यंत तरी कधी कोणाला पडले नाही. त्यानंतर पेपर लीक होतो आणि हे मान्यसुद्धा झालं की पेपर लीक झाला होता. मग एवढं सगळं असताना अ, जे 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 विद्यार्थी कष्ट करून, मेहनत करून परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवतात त्यांना चांगलं कॉलेज भेटत नाही किंवा गव्हर्नमेंट कॉलेज भेटत नाही. मग ज्या ज्या लोकांची म्हणजे अ, जे लोक फीस भरू शकत नाहीत किंवा अ, भरू शकत नाहीत, मग त्यांना चांगलं कॉलेज भेटत नाही आणि जास्त पैसे भरून ॲडमिशन घ्यावं लागतं ह्या कॉलेजला, तर हे मान्य होणार नाही. त्यामुळे आम्ही ए बी व्ही पीतर्फे ह्या या म्हणजे हा हा सगळा जो प्रकार आहे त्याची सी बी आय चौकशी व्हावी अशी मांग करतो.